लागा.
सारंग्याला बोलू इकडे म्हणा चप्पल जाईल.
एक हजारातली कुस्ती, लगेच आपण कपडे काढून या.
ओढ खाली टाक.
इकडे उंची राम म्हणजे.
तर सोड नको, सोड नको.
पांडुरंग सखाराम पवार सेठ यांच्या वतीनं एक हजारातली एक नंबरची कुस्ती जोडली जाणार आहे. सत्पात्रीबान पुण्यात्मक पुण्य. आणि या समाला कुर्लीकर मंडळात उपस्थित झालेल्या भीमराव पिसाळ अकरा तारखेचं निमंत्रण घेऊन, बरोबर का? त्यांचं हार्दिक स्वागत आहे. दोन हजार बावीस चा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील इथे खेळणारा शरदलाचा. वा, सचिन पवारचा पट्टा वरील रायबागकर. चांगल्यावरती चांगला विजय मिळाला आदित्य जगदाळे.